हे शिजवून केलेलं निंबूचं लोणचं खास उपवासासाठी. या लोणच्याची खासियत अशी आहे की हे लोणचं जेवढं जुनं जुनं होत जाईल तेवढं खूप फायदेशीर राहणार आहे आपल्या आरोग्यासाठी आणि टेस्ट पण खूप वाढणार आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला उपवास असतो तेव्हा निंबू मिळतेच असं नसतं, तर हे लोणचं एकदा करून ठेवलं की सालोसाल आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. आजारी माणसासाठी तर खूपच फायदेशीर आहे. खूप तोंडाला छान चव येते जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा. नक्की हे लोणचं करून बघा.
नमस्कार, Amravati Tadkaमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया.
पावसाळा सोडून इतर सीझनमध्ये निंबू खूप महाग असते, तर पावसाळ्यामध्ये हे भरपूर प्रमाणात निंबू असते आणि स्वस्त पण असतात. तर हे निंबू मी इथे घेतले आहे, 25 वगैरे निंबू आहेत हे. तर याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आहे. पाण्याचा एक अंश पण यामध्ये लागलेला नसावा. हे लोणचं थोडं जास्त करून ठेवलं म्हणजे आपल्याला दुसऱ्या वर्षी पण हे पुरू शकते. तर बघा, याच्या मी छोट्या छोट्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे आणि काही निंबाचा मी रस पण काढून घेतलेला आहे. म्हणजे 15 ते 20 निंबूच्या मी फोडी केल्या आणि 10 निंबूचा वगैरे रस करून घेतलेला आहे. तर ह्या फोडी या बाऊलनी 2 बाऊल झालेले आहे. मोठ्या आकाराचं हे बाऊल आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. तर त्या भांड्यांनी 2 भांडे हे जर फोडी असल्या तर आपल्याला यामध्ये 3 भांडे साखर घालायची आहे. म्हणजे मी आता 3 बाऊल साखर यामध्ये घातलेली आहे. पण मीठ मात्र खूपच कमी, म्हणजे आपला जो छोटा चमच असतो मिठाचा तो, तर तो एकच चमच घालायचा आहे. आणि जे आपण रस काढून ठेवलेला आहे निंबूचा तो पण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि छान हे साखर, निंबूचा रस आणि या निंबूच्या फोडी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. तर बघा, रस आणखी जास्त वाढायला सुरुवात झाली आहे, म्हणजे निंबूमध्ये पाणी हे जास्त तयार होत आहे. बघा, एवढ्या लवकर साखरेचं पाणी होत आहे. तर आता आपण समोरची प्रोसिजर करूया. हे जे मिश्रण करून ठेवलं आहे निंबूचं ते आपण झाकून ठेवू 1 ते 1.5 तासासाठी. तोपर्यंत सर्व साखर जी आहे ते विरघळेल आणि छान असं पाणी सुटेल या लोणच्याला. आता मी जिरे आणि मिरे हे भाजून घेतले छानपैकी आणि त्याला बारीक करून त्याचं पावडर यामध्ये 1 चम्मच घातलेला आहे 25 लिंबासाठी. तर तुम्ही जर जास्त घेत असाल तर जास्त हे पावडर घालू शकता. आणि हे आहे सुंठ पावडर.
आणि आता आपण चमचमीत टेस्ट येण्यासाठी यामध्ये काळं मीठ घालणार आहोत. थोडं जास्त म्हणजे 1 ते 1.5 चम्मच यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे. आता आपल्या लोणच्याला छान कलर येण्यासाठी मी काश्मीरी मिरचीचं पावडर इथे घातलेलं आहे. आपल्या लोणच्याला इथे खूप सुंदर कलर येतो. जर काश्मीरी मिरचीचं पावडर नसेल तर तुम्ही बिलकुल थोडा किंचित असा लाल कलर पण यामध्ये मिक्स केला तरी कलर छान येतो लोणच्याला. आणि किंवा साखरेऐवजी तुम्ही जर गूळ वापरला यामध्ये तर कलर छान येतो लोणच्याला. गुळामुळे तर रंग तर येतोच, पण टेस्टही खूप छान होते या लोणच्याची. तर गूळ वापरला इथे तरीही चालेल. हे सर्व मिक्स केल्यावर या लोणच्याला मी गॅसवरती ठेवलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती 10 ते 12 मिनिट आपण याला छान असं हलवतच शिजवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटातच आपलं हे लोणचं छान असं शिजेल आणि कलर पण सुंदर येईल. तर बघा, खूप मस्त कलर आलेला आहे. हा आहे काश्मीरी मिरचीचा कलर. पण काश्मीरी मिरची जर नसेल तर मी आता सांगितलं आहे, तुम्ही गूळ किंवा थोडासा किंचित रंग पण यामध्ये मिक्स करू शकता. हे लोणचं करण्यासाठी जे मी इन्ग्रेडियंट्स यामध्ये मिक्स केले आहे ते अगदी आवश्यक आहे, त्यामुळेच या लोणच्याला खूप सुंदर टेस्ट येते. तर याच्या आधी पण मी क्रश केलेलं लोणचं जे होतं लिंबूचं, म्हणजे जाम बनवलेला होता लिंबूच्या क्रश लोणच्याचा, तो पण त्याची पण लिंक मी इथे शेअर करते आहे, तर तुम्ही ती बघू शकता. कारण तसं पण लोणचं खूप सुंदर होतं, खूप टेस्टी होतं, दिसायला तर मुलांना अगदी जामच वाटते पोळीवर ब्रेडवर घ्यायला. तर नक्की ते लिंक पाठवलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि तसं पण क्रश केलेलं लोणचं तुम्ही करू शकता. तर आता बघा, 10 ते 15 मिनिट झालेली आहे आणि मी गॅसवरून हे भांडं खाली ठेवलेलं आहे. याला आपण थोडा वेळ असंच ठेवूया. तुम्हाला जर बरणीमध्ये भरण्यास वेळ असेल तर खूप थंड होऊ द्यायचं, तेव्हाच यावरती झाकण ठेवायचं. गरम असताना जर झाकण ठेवलं तर त्या झाकणाची वाफ यामध्ये पडेल आणि लोणच्याला काही दिवसातच बुरशी येण्याचं संभव असतो. तर त्यामुळे झाकण ठेवायचं नाही आहे सध्यास, थंड झाल्यावर ठेवा. किंवा कोरडी बरणी, छान अशी कोरडी पुसून धुवून घेतलेली भरणी, छान उन्हात कडकडीत सुकवून घेतलेली, त्यामध्ये हे लोणचं आपण भरून घ्यायचं आहे आणि पॅकबंद बरणीमध्येच हे लोणचं ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं नाही तरी हे लोणचं खूप वर्षानुवर्ष टिकून राहतं आणि जेवढं जुनं होतं तेवढं खूप मस्त टेस्ट पण वाढते आणि कलर पण खूप असा ब्राउनिश कलर येतो याला.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.